बोलेल, कृपया माझ्या मागे आपण बोलायचे. आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरेचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद, भारत माता की. मी बोलेल वोट कर, आपण बोलायचंय नाशिककर. वोट कर, वोट कर, वोट कर. बघा, तुमचा आवाज हा संपूर्ण रामतीर्थ परिसरात गुंजला पाहिजे. वोट कर, वोट कर, वोट कर. धन्यवाद. मी पुन्हा हे सर्व सूत्र.